नमस्कार शेतकरी बांधवांनो, हिंदुस्तान फीड्सच्या शेतकरी सहाय्यक उपक्रमाअंतर्गत आपण शेतकऱ्यांना विविध विषयावरती मार्गदर्शन करत असतो. आपण आज पशुपालनातील आपल्या गोठा व्यवसायातील नोंदीचं महत्त्व काय आहे ते आज आपण बघणार आहोत. आपलं जे नोंदी ठेवतो किंवा नोंदी आपण का ठेवाव्यात, तर ह्यामुळे आपल्या व्यवसायात आपण आता कुठल्या पद्धतीमध्ये व्यवसाय करतोय, आपल्याला काय सुधारणा करण्याची आवश्यकता आहे जेणेकरून आपला व्यवसाय आणखीन चांगल्या पद्धतीने फायदेशीर होईल, किफायतशीर होईल, यासाठी आपल्याला नोंदीची गरज खूप मोठ्या प्रमाणात आहे. यामध्ये आपण नोंदी कुठल्या कुठल्या करायला पाहिजे, आपण आपले जनावरांचे रोग, त्याच्यावर केलेले उपचार, लसीकरण, जंत निर्मूलन, वेत रेतन कधी केलेलं आहे, वेतामध्ये आपल्याला दूध किती मिळालं, फॅट किती मिळाली, एस एन एफ किती मिळालं, याची सगळ्याची आपल्याला सरासरी काढता येते. म्हणून आपल्याला नोंदी ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नोंदी ठेवणं हा कदाचित एक कंटाळवाणा रटाळ प्रकार सुद्धा आपल्याला वाटू शकतो, पण हा प्रकार हा खूप खूप महत्त्वाचा आहे. ह्यामुळे आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये काय सुधार सुधारणा करण्याची गरज आहे आणि कसं आपल्याला आपला व्यवसाय पुढे वाढवायचा आहे हे आपल्याला ह्यातून कळणार आहे. आतापर्यंत आपण पाहिलं की आपल्या दूध व्यवसायामध्ये, गोठा व्यवसायामध्ये आपल्या नोंदीचं किती महत्त्व आहे. आता ही नोंद कुठं ठेवायची, तर ह्यासाठी हिंदुस्तान फीड्सने एक नमुना बनवलेला आहे. तर त्यामध्ये ही अशा प्रकारची ती पुस्तिका आहे. तर ह्यामध्ये आपल्या पशुखाद्यांची माहिती आहे सुरुवातीला, त्यानंतर पशुपालकांची वैयक्तिक माहितीनं आपल्या ह्या नोंदवहीची सुरुवात होते. ह्यामध्ये आपल्याला पशुपालकाचं नाव ह्या ठिकाणी लिहायचं आहे, गोठ्याचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे, त्यानंतर पत्ता आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे, त्यानंतर आपला मोबाईल क्रमांक, वैद्यकीय अधिकारी त्यांचा डॉक्टरांचं नाव, त्यांचा मोबाईल क्रमांक, गायीची संख्या, वासरांची संख्या, बैलांची संख्या, म्हशीची संख्या, रेडींची संख्या, शेळ्या, मेंढ्या व बोकडांची संख्या या ठिकाणी आपल्याला लिहायची आहे. पशुपालन व्यवस्थापनामध्ये नोंदीचं काय महत्त्व आहे हे या ठिकाणी इथं सारांशात लिहिलेलं आहे, ते आपल्या माहितीसाठी आहे. आता आपल्या दुधाळ जनावरांच्या नोंदीमध्ये आपल्याला काय लिहायचंय, काय महत्त्वाचं आहे ते आपण इथं पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा गाईचं नाव किंवा त्यांचा जो रजिस्ट्रेशन नंबर असतो तो आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. गाईची जात किंवा प्रकार आपल्याला ह्या ठिकाणी लिहायचा आहे. इन्शुरन्स पॉलिसी म्हणजेच विम्याचा क्रमांक आपल्याला इथं लिहायचा आहे. गाईचा जन्म किंवा खरेदीची तारीख आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. गाईचं वर्णन म्हणजे ज्यामध्ये आपली एखादी शरीरावरची खूण असेल किंवा इतर काही असेल तर आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. वेताची नोंद, खरेदीपूर्वीची माहिती जर आपल्याकडे उपलब्ध असल्यास या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. आता पहिला कॉलम गर्भधारणेचा तपशील, ज्यामध्ये वेताचा क्रमांक कितवा आहे तो आपल्याला इथं लिहायचा आहे. नर किंवा मादी ह्यामध्ये आपल्याला प्राप्त झाली ते आपल्याला इथं लिहायचं आहे.
कृत्रिम रेतनाची नोंद, त्यामध्ये पहिली नोंद क-, पहिलं रेतन कधी केलं त्याची तारीख लिहायची आहे, दुसरी केली असल्यास त्याची तारीख लिहायची आहे, तिसरी करायची गरज पडल्यास आणि केली असल्यास ती इथं लिहायची आहे. गर्भधारणेचा तप-, गर्भधारणेची तपासणी, त्यामध्ये पहिली तपासणी कधी केली आणि दुसरी केली असल्यास ती कधी केली त्याची तारीख आपल्याला इथं लिहायची आहे. गाईच्या विण्याची तारीख आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. त्यानंतर दूध उत्पादनामध्ये नोंदी, दूध उत्पादनाच्या नोंदी या ठिकाणी आपल्याला लिहायच्या आहेत. तर त्यामध्ये पहिला कॉलम आहे शंभर दिवसापर्यंत एकूण दूध किती मिळालं, दोनशे दिवसापर्यंत एकूण दूध किती मिळालं, तीनशे दिवसापर्यंत एकूण दूध किती मिळालं, दुधाचे किती दिवस आपल्याला त्या जनावराकडून मिळाले, वेताचे एकूण दूध किती मिळालं, वेतामध्ये सरासरी दूध आपल्याला किती मिळालं, म्हणजे इथं तुम्हाला दैनिक दुधाची माहिती मिळेल. सरासरी फॅट किती मिळाली आपल्याला एका वेतामध्ये त्याची आपल्याला इथं माहिती मिळेल. पुढच्या वेतासाठी आठवण्या, आठवण्याची जी तारीख आहे ती आपली इथं ता-, तारीख आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. ही इथं तारीख लिहिल्यानंतर परत पुढचं वेत आणि त्याची तपशील या पुढच्याच, अ, अशाच व्यवस्थित क्रमानं आपल्याला इथं लिहायचं आहे. आता हे झाले दुधाची नोंदी, जनावरांच्या गर्भधारणेच्या नोंदी. आता आहे जंत निर्मूलन आणि लसीकरण या महत्त्वाच्या विषयावरच्या नोंदी. पहिल्यांदा जंताचं औषध आपण वर्षभरामध्ये पहिल्यांदा कधी दिलं, दुसऱ्यांदा कधी दिलं, तिसऱ्यांदा कधी दिलं, चौथ्यांदा कधी दिलं. त्यानंतर लाळ्या खुरकत लस, हे लसीचं आपला तक्ता आहे. लाळ्या खुरकतची लस कधी दिली, घटसर्प फऱ्याची कधी दिली, थायलेरियासिसची कधी दिली आणि इतर कुठल्या आजाराची लस दिली असल्यास ती कधी दिली, त्याचं नाव आणि तारीख या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. स्वास्थ्यदर्शिका म्हणून इथं एक तक्ता दिलेला आहे. या तक्त्यामध्ये आजारी पडल्याचा तपशील इथं दिलेला आहे. त्या आजारी पडल्याची तारीख या ठिकाणी लिहायचं आहे आपल्याला. लक्षणं काय दिसली आपल्याला जनावरांमध्ये ते आपल्याला इथं लिहायचे आहे. निदान काय झालं ते लिहायचं आहे. उपाय त्याच्यावरती काय केले गेले ते लिहायचं आहे. आजारी दिवस किती जनावरांनी बघितले ते द्यायचं आहे. खर्च एकूण आपल्या आजारपणात किती झाला जनावराच्या ते इथं लिहायचं आहे. आणि पुढं शेरा किंवा सही आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आपण जनावर <clears throat> विकले असल्याची तारीख किंवा जर मृत्युमुखी पडला असेल तर त्याची तारीख या ठिकाणी लिहायचं आहे आणि त्याचं कारण जे काय असेल ते इथं लिहायचं आहे. म्हणजे ह्या तक्त्यामध्ये जनावरांच्या आयुष्याचा पूर्ण क्रम आपल्याला या ठिकाणी लिहायला मिळेल आणि त्याची नोंद ठेवल्यामुळं आपल्याला भविष्यामध्ये व्यवस्थापनात काय बदल करायचा आहे याची माहिती कळेल. आता जनावरात, अ, गोठ्यामध्ये जशी दुभती गाई गरजेची आहे त्या तेवढीच आपल्याला वासरांच्या सुद्धा नोंदी ठेवणं गरजेचं आहे. आता वासरं म्हणजे आपले भविष्याच्या दुभत्या गायी असतात किंवा म्हशी असतात. यामध्ये या तक्त्यामध्ये आपल्याला सहा वासरांची माहिती लिहिता येईल अशी जागा दिलेली आहे. वासरू नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन, नंबर चार, नंबर पाच आणि नंबर सहा. यामध्ये वय आपल्याला लिहायचंय महिन्यामध्ये, महिना क्रमांक एक, दोन, तीन, चार, पाच असं खाली ओळीनं लिहित जायचं.
पहिल्या महिन्यामध्ये वजन किती झालं ते आपल्याला लिहायचं आहे, दुसऱ्यामध्ये किती वाढ झाली ते लिहायचं आहे, तिसऱ्यात किती, चौथ्यात किती, पाचव्यात किती, असं क्रमानं लिहित जायचं खाली. त्यानंतर जंत निर्मूलनाची तारीख कधी केली, जंत पहिलं जंत निर्मूलन कधी केलं, किती तारखेला केलं, दुसरं तारीख, तिसरं तारीख, ह्या पद्धतीने आपल्याला मांडत जायचं आहे. लसीकरण, लसीचं नाव कुठलं आणि ती कधी केलं त्याची तारीख, अशा पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या नोंदी ठेवायच्या आहेत. ह्या सगळ्या जर नोंदी आपण ठेवल्या तर आपल्या व्यवसायामध्ये आपल्याला निश्चितच एक चांगला आणि यशस्वी असा गोठा व्यवसाय, पशुपालन व्यवसाय आपल्याला करता येईल. धन्यवाद.